तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्वधर्म सूरे पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंडळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते ते अर्णव पियुषांचे चंद्रमेजे आलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन. सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होईन तिन्ही लोकी. भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दुष्टा दुष्ट विजये होवावे जे. एत म्हणेसी विश्वास राहो, हा होईल दान पसाहो. येणेवरे ज्ञान देव, सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. आता ओम.